नमस्कार मित्रांनो, NK techno चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपल्याकडे शेतकरी मित्र आणि आपण मेजर म्हणू शकतो त्यांना, कारण त्यांनी आपल्या देशाची सेवा केलेली आहे. ते आज मेजर, रिटायर्ड मेजर आपल्याकडे ट्रॅक्टर घेण्यासाठी आलेत आणि कुठून आलेत आपण त्यांचं नाव पण जाणून घेऊया आणि त्यांनी कसा ट्रॅक्टर आपला चॉईस केला. आता बरेच दिवस झालं ते आपल्या ट्रॅक्टर बरेच मार्केटला फिरलेत, सगळीकडे चौकशी केलं, परंतु हाच आपलाच ट्रॅक्टर का त्यांना पसंत पडला हे पण आपण त्यांच्या मुलाकडून जाणून घेणार आहे. तत्पूर्वी आपण नाव जाणून घेऊया.
आर्मी एक सर्व्हिसमन चंद्रकांत शेजूळ, सांगली जिल्हा, kavtemahankal तालुका, कर्लटी गावचा मी असून ट्रॅक्टर यूट्यूबवर मी बघितलेला होता आणि यूट्यूबमधल्या मुलाखती मला पसंत आल्यामुळं हा ट्रॅक्टर मी नि- निवडलेला आहे आणि जास्त माहिती माझ्या मुलाला आहे आणि ते मुलगा सांगेलच.
तर आता कसं आर्मीमध्ये बरेच दिवस त्यांनी कार्यकाळ घालवल्यामुळे शेतीमधलं जास्त काही नॉलेज नाही, परंतु आपल्या त्यांच्या मुलाला आपण विचारणार आहे की कशासाठी ट्रॅक्टर घेतला आणि ते आता सध्या कुठं आहेत, काय करतात ते पण आपण जरा विचारून घेऊया. आपण आता तुमचं पूर्वी नाव सांगा काय.
माझं नाव प्रशांत चंद्रू शेजूळ, तालुका kavtemahankal, जिल्हा सांगली. हा.
आता एक दुसरी गोष्ट अशी आहे की यांना कुठलंही वाहन चालवायचं म्हटलं तर ते सुरुवातीला आल्या आल्या मी ट्रॅक्टर शोरूमला चालवला आणि चालवल्यानंतर एक असं लक्षात आलं की बाबा हे सगळं एवढं म्हणजे अनुभव कुठनं आला. चालवताना बऱ्याच वेळा माणूस धपकत चालवतो, परंतु हा अनुभव जे आहे चालवताना ते कुठनं आला, कारण का एक वेगळंच चालवण्याचं त्यांची पद्धत होती, म्हणून त्यांना विचारू आपण काय काय चालवताय.
क्रेन सिद्धनाथ अर्थमोर्स आहे. सिद्धनाथ अर्थमोर्स मामाच आहे आमच्या.
बर, होय,
पण काय तिथं त्यांच्या त्रेचाळीस गाड्या आहेत त्या.
बर,
त्यांचं इकडं तिकडं वाहने चालव, इकडं तिकडं.
काय नाव मामाचं?
अनिल शेंडगे.
अनिल शेंडगे.
हा
होय, तुम्ही तिथंच असताय का?
हा, तिथंच असतोय मी.
होय,
आर्मी आणि पोलीसची ट्राय करतोय, प्लस ही पण बघतो.
बरं बरं बरं. म्हणजे आर्मीमध्ये पण तुम्ही ट्राय करताय आता सध्या?
हा, ट्राय करतोय.
हां, म्हणजे हे बघत बघत सगळं होतं.
क्रेन येतोय, पोकलॅन, जेसीबी, अर्थमोरची सगळ्याच गाड्या कुठल्या पण येऊ दे चालू.
बर, हां, सगळ्या.
चालणार ट्रॅक्टर म्हणून ह्यो घेतलाय. पहिला आमचा एक कुबोटाचा ट्रॅक्टर आहे पंचावन्न झिरो दोन, ते काय मोठी मशागतसाठी चालतोय. आता कमी जागेत चालण्यासाठी ह्यो ट्रॅक्टर ऊसात घेतला.
म्हणजे आता तुम्ही ह्याच्या अगोदर कुठं पाहिले का असं, म्हणजे व्हिडिओमध्ये ही बाबा असाच ट्रॅक्टर आपल्याला घ्यायचा आहे, तुमच्या डोक्यात कशी कल्पना आली?
डोक्या म्हणजे पप्पा युट्यूबवर बघत होतं, पप्पांनी मला दावल्यावर मी पण जरा बघितलं, माहिती घेतली जरा.
बर बर बर,
आता ही तीन चार महिने झाला आम्ही चौकशी करतोय, म्हणजे युट्यूबवर बघ, कुठं बाहेर अशी चौकशी कर, चौकशी करून आता हे घेतलं, फायनलला आलो.
हां, सगळीकडे चौकशी करता.
बघा मित्रांनो, जवळजवळ तीन चार महिने झालं चौकशी करतायत आणि असा ट्रॅक्टर यांना मार्केटमध्ये मला वाटतं कुठं पाहायला भेटला, पाहिलाय कुठं?
नाही नाही नाहीच मिळालाच नाही कुठे.
म्हणजे अडीच फुटी जो ट्रॅक्टर आहे तो मार्केटमध्ये आतापर्यंत त्यांना कुठं पाहायला भेटला नाही. आणि नवक्रांती अॅग्रो पंढरपूरचे त्यांनी व्हिडिओ पाहिले आणि ठरवलं की बाबा चला जाऊन बघून या. आणि आल्यानंतर त्यांनी प्रात्यक्षिक मगाशी पाहिलं चालू, छान वाटलं मग तुमचं ते.
एक नंबर, एक नंबर.
आणि आता तुमच्या भागात जातील का आपले ट्रॅक्टर काय?
लय जातील या आमच्या ट्रॅक्टरसाठी लोकांना तिथं डेमो बघायला कुणाच ट्रॅक्टर नाही, त्यासाठी ती लोक थांबलीत.
होय. का गरज वाटते, का गरज वाटते तुम्हाला या ट्रॅक्टरची?
का तर कमी जागेत जास्त, आता चार फुटे सरे ऊसाची की ह्यो ट्रॅक्टर चालतोय चार फुटा सरे, हा म्हणून हे चालतो.
चार फुटामध्ये म्हणजे आंतरमशागतीला आणि चार फुटी ऊसाच्या सरीला. आता जर बघायला गेलं मार्केटला, शोरूमला आपण दुसऱ्या गेलं तर आपला हा चालतोय म्हणते, चला दाखवतो तुम्हाला. पण ज्या वेळेस शेतकऱ्यानं शेतामध्ये ट्रॅक्टर नेल आणि अंतर त्याचं जास्त असतंय, ऊसाची ज्या वेळेस सरी ज्या सरी मोडत जाते त्यावेळेस शेतकऱ्याला वाटतं अरे घेऊन पछतावलं आपण, निर्णय बदलतो. आणि असेच माझ्याकडे काही शेतकरी मित्र आले होते, त्यांनी काय आता मी कंपन्याची नावं घेत नाही, पण मार्केटचे इतर ट्रॅक्टर घेतले त्याची रुंदी जास्त होते आणि त्यांनी काय केलं की तो ट्रॅक्टर नवीन असताना हा ट्रॅक्टर आपल्याकडे घेतला, कारण त्याची रुंदी जास्त होती आणि शेतामध्ये ऊसात चालत नव्हतं.
टू इन वन आहे ना,
हा टू इन वन काय काय two in one
two in ऊस बांधणीसाठी पण चालतोय.
हा
अजून दुसरे किरकोळ आपला आंतरमशागत बारके अवजार त्याला जोडू शकता, दुसरं काय नाही. आता पॉवर टेलर घेतला तर ती एकच काम करणार ऊस बांधणी, दुसरं काय काम करणार नाही.
सगळीकडे चालत.
ह्याला सगळंच काम चालतंय.
हा तर पॉवर टिलर आहे तो एकच काम, म्हणजे पॉवर टिलरचं काम झाल्यानंतर आपल्याला पाच सहा महिने बसून ठेवावं लागणार. तर हा एनी टाइम तुम्हाला समजा ट्रॉली वगैरे जोडली तर तुमचं शेतातलं खत बीत नाही, तुमचं नांगर फण असेल, बाकीची मेहनत करल, पेरणी असेल पेरणी करल. आणि दुसरी गोष्ट बसून चालल.
खास करून हा कोळप्यासाठी चालणारा ट्रॅक्टर आहे. कोळपे याच्या मागे चालते, कोळपे चालणार आहे माझ्या मागे.
बरं, काय कोळपी चालवणार म्हणजे आपण बनवल तेवढं याला जुगाड कमी आहे म्हणायचं.
हा जुळत आहे.
हा कोळपी कशात चालवता आता कोळपी?
तीन तीन कोळपी चालणार. त्याचं जुगाड त्याला त्याच्याबरोबर कोळपीत पण पाहिजे.
मका ज्वारी मध्ये चालणारी याला बनवणार आहे,
मक्का ज्वारीमध्ये चालवणार.
हां,
थोडं आम्हाला परत गायडन्स कराल का?
वेळ करणार.
भेटच द्या की तुम्ही, नक्की द्या.
नक्की. तर मित्रांनो नक्की आपण यांचा एक जुगाड बनवणार आहोत आपल्या ट्रॅक्टरला. आणि आपल्याला असं स्वतःला नाही पण असं शेतकऱ्याकडूनच आपल्याला काहीतरी नवीन शिकायला मिळतं. आणि नंतर आपण नक्की व्हिजिट देऊया. आणि तत्पूर्वी धन्यवाद.
धन्यवाद.
आणि चॅनलमध्ये जर आपण नवीन असाल तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.